कायमची राहणार आहे. परंतु राज्य शासनाचा आणि त्या खात्याचा मंत्री म्हणून त्या ठिकाणी येण्याचं मी निश्चित केलं आणि आता आलोय, हा मंत्री म्हणून आलो. मी त्या दुःखितांचा एक निश्चितपणे कुटुंबासारखाच त्यांचं दुःख सांत्वन करण्यासाठी आलो.
नागरिकांवरती गुन्हे दाखल झालेत, वाहनांची जाळपोळ झाली, त्याचे सुद्धा गुन्हे दाखल झालेत.
नाही, ते मी स्पष्ट निर्देश दिलेले आहेत वन खात्याला आणि पोलीस खात्यांना की आंदोलनामध्ये सहभागी झालेल्या कोणावर सुद्धा कारवाई करू नका. समुपदेशन, लोकांना अवेअरनेस आणून, शेवटी ही संपत्ती कोणाची आहे? आपलीच आहे. बिबट्याने केलं हे सगळ्यांनाच, कुठलाही माणूस त्याच्यातून त्या घटनेबद्दल सगळ्यांना खंत आहे, दुःख आहे. परंतु या बाबतीमध्ये कोणाची जरी त्या ठिकाणी नावा निष्पन्न झाले तरी सुद्धा पोलीस आणि वन खात्याला आम्ही सांगितलेलं आहे की या ठिकाणी कारवाई करण्याचा कोणी आग्रह धरायचा नाही.
वनातला बिबट्या शेतात राहतोय, हे व वन विभागाचं अपयश आहे का?
बिबट्याची संख्या मोठ्या प्रमाणात आहे, दोन हजारपेक्षा जास्त संख्या आहे.
आता ऊस लावला तुम्ही, आता त्या लोकांना तिथे ऊसामध्ये ससे आले, कोल्हे आले, लांडगे आले, ती शिकार त्यांना आयती भेटते. ऊस ज्याला तोडल्यानंतर ते मोकळे होतात. प्रश्न असा आहे, कशाला काही कोणाचा दोष आहे? तुम्ही तुम्हाला विचारतो कोणाचा दोष आहे हा? मी तुम्ही आपल्याला विचारतो दोष कोणाचा आहे?
काय आता कुणाचं?
परिस्थिती ही परिस्थिती सगळीकडे उद्भवलेली आहे, ऐकलाय का? परंतु ह्याच्यातून मार्ग काढण्यासाठी आपण सगळे सतर्क राहूया.
आता ही ऊसतोड झाल्यानंतर हे बिबटे मोकळे होणार आहेत.
अरे मी ते जसे सापडते तसे त्यांना रवाना करण्याचा आम्ही आदेश दिलेले आहेत. ओके,
तुम्ही आता बोलतानाही म्हटलात की दिसणारा बिबट्या शूट आउट करा, तुम्ही वन
खरं.
नाही नाही, जर का तो लोकांच्या अंगावर येत असेल ना तर त्या ठिकाणी नरभक्षक त्याला शूट आउट शॅट करून टाका, सांगितलेलं आहे.
विभागाला आदेश दिलेले आहेत.
वनतारामध्ये वनतारामध्ये बिबटे पाठवणार आहात, कशा
तुम्ही बोललेत की तुम्ही म्हणले
पाठवला
प्रकारे?
वन
हा,
वन खातं तुमच्याकडे आलं, हे बदनाम होण्यासाठी आलं का, असंही तुम्ही बोललात आता बस.
वनतारामध्ये बिबट्या कधी पाठवणार आहात?
अरे असे काही लोक बोलले मला म्हणून मी बोललो. चला.